माननीय पिंपरी चिंचवड पालिका आयुक्त, जिल्हाधिकारी, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्ड, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री आणि पंतप्रधान, तुमच्या सर्वांना हात जोडून विनंती आहे, पर्यावरणाच्या विषयाकडे लक्ष द्या. कचरा व्यवस्थापन, इंडस्ट्रीयल हजार्डियस कचरा व्यवस्थापनकडे लक्ष द्या. आम्ही पर्यावरणप्रेमी मूर्ख नाही आहोत, आम्ही तक्रारी करतो, आम्ही निगेटिव्ह माणसं नाही आहोत. आत्ता या मोरवाडीचा इन्सिडेंट हा आपल्यासाठी खूप मोठं एक लर्निंग आहे आणि त्याच्यातनं हे करण्यासाठी एक छोटासा उपाय सांगतोय, पटतोय का बघा. इथे पुणे जिल्ह्यातून सगळ्या ठिकाणून मातीच्या, मुरुमाच्या, डस्टच्या आणि चिखलाच्या गाड्या पाठवा. हे गाडल्याशिवाय हे थांबणार नाही आहे. जोपर्यंत ह्या आगीला ऑक्सिजन इंटेक बंद होणार नाही तोपर्यंत ह्या गोष्टी थांबणार नाहीत. ह्याचं कुठेतरी भान आपल्याला ठेवलं पाहिजे. आपल्या अग्निशामक दलाच्या क्षमता ह्या उघड झालेल्या आहेत, ते हे हँडल करू शकत नाही आहेत. ज्या पद्धतीची आग अजूनही पेटली हे बघू शकता, हे कुठंही ॲक्सेप्टेबल नाही आहे. जवळपास काल रात्री दोनपर्यंत पाण्याच्या गाड्या टाकून देखील ह्याच्यामध्ये फरक पडलेला नाही आहे. ही एवढी मोठी खदान होती की ह्याच्यातून पुढचं वर्षभर देखील हे जळत ठेवलं तर हे जळत राहील एवढी ह्याची क्षमता आहे. हे धुराचे लोट बघा, लोकांचं आरोग्य धोक्यात येत आहे, आजूबाजूच्या लोकांच्या तक्रारी सुरू झाल्या आहेत. एवढं असताना आयुक्त, जिल्हाधिकारी हे फील्डवरती नाही आहेत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मी काल चार वेळा येऊन गेलोय, आयुक्त एकदा येऊन गेलेत. मला कोणालाही ह्याच्यामध्ये दोषारोप किंवा बाकीचं काही करायचं नाही आहे, पण इथे ही खदान जेवढ्या लवकरात लवकर बुजवून ही आग शांत करता येईल तेवढ्या लवकर केली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. धन्यवाद. हे डबे बघू शकता इथं खाली सगळे केमिकल्सचे डबे जळून खाक झालेले आहेत. ह्याच्यावरती काहीतरी झालं पाहिजे. दुर्दैवानं आज महाराष्ट्राला पर्यावरण मंत्रीच नाही आहे. कुणाकडे हे गाऱ्हाणं सांगायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. धन्यवाद.